नमस्कार, माय टीव्ही मराठी चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे.
बसायचं बसा. चहा दे, चहा दे. एक काम कर, चहा दे, अर्धा अर्धा चहा भर.
रामवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण जाणूया नगरचा भावी आमदार कोण.
चहा नाही पिला, चहा प्यावा लागेल.
आज जनतेचं कौल घेण्यासाठी आपण रामवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. जनतेला विचारूया भावी आमदार कोण, आपल्या नगरचा भावी आमदार कोण होणार?
नगरचा भावी आमदार सगळ्यांनाच माहिती आहे, संग्राम भैयाच होणार आहे. त्यांच्याशिवाय दुसरं कोणच होऊ शकत नाही.
तर संग्राम भैया काच
का म्हणजे पूर्ण नगर शहराला माहिती आहे, आज नगर शहरात ज्याप्रमाणे कामं चालू आहेत ते ऐतिहासिक इतिहासात जमा कामं झालेले आहेत आता. कारण की मागच्या जे लोक होते त्यांनी कोण कसल्याच प्रकारचे कामं केलेले नाहीत आणि आता सध्या जे कामं चालू आहेत नगरमध्ये ते सगळ्यात एकदम मोठ्या प्रमाणाचे कामं चालू आहेत. कारण की हे जे कामं झाले, रस्त्याचे कामं जे झाले ना, ह्याच्यानंतर रस्त्याच्या कामांचा विषय सोडून द्या, ह्याच्या पुढं जे कामं होणार ते सगळे त्याच्या रस्त्यांच्या पलीकडचे काम होणार. मेट्रो सिटीकडे आपलं नगर शहर चाललेलं आहे. त्यामुळे आमचं फक्त एकच म्हणणं आहे की नगर शहरातल्या सगळ्या लोकांनी भरभरून संग्राम भैयांना लीड त्यांची जास्त अजून वाढली पाहिजे.
काही दो दोन दिवसापूर्वी काही लोकप्रतिनिधींनी सांगितलं होतं की रामवाडी हा घाणीचं साम्राज्य आहे, आम्ही बदलून टाकू, आम्ही त्याचं हे करू, त्याच्याबद्दल काय आहे तुमचं?
<clears throat> ज्या लोकांनी हे सांगितलं ना त्या लोकांनी एकदा रामवाडीत एकदा त्या भागापासून जे भैयांनी कामं चालू केलेत ना ते पाहून यावा.
हा,
आता सध्या आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे कामं थांबलेले आहेत, पुढचे कामं चालू होणार आहेत. जिथं काम झालं तिथं गेलेच नाही ते. एकदम ज्या टोकाला काम नाही सध्या तिथं आमच्या कोणत्या नगरसेवकाने आमच्याकडे लक्ष नव्हतं दिलेलं. भैयांकडे जेव्हा आम्ही मागणी केली कामाची, त्यांनी दोनच महिन्यात आमचा रामवाडीला सत्तर लाख रुपये निधी देऊन अर्धे कामं पूर्ण झालेले आहेत आमच्या आता सध्याला. आणि आता येणाऱ्या दहा पंधरा दिवसात पण ते पुढचे कामं पण मार्गी लागणार आहेत.
तसंच इथं काही महिला आहेत, त्या महिलांना आपण विचारू भावी आमदार कोण, अं, कोण आहे भावी आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला संग्राम भैयाच पाहिजे.
तर संग्राम भैया का?
संग्राम भैया का की आम्हाला पाणी नव्हतं प्यायला, आम्हाला पाण्याचा नळ त्यांनी स्वतः त्यांनी त्यांच्या यांनी नळ दिला. आमच्या घरांनी पाणी शिरत होतं तर आमचे घर दार चांगले म्हणजे दार चांगले करून दिले.
हा. हा
आम्हाला शौचालय चांगलं नव्हतं, शौचालय चांगलं करून दिलं आम्हाला त्यांनी.
हा
आम्हाला हापशा तुटलेला होता, आता हापशा तुटत नाही, कचरा कुंडीवर कचरा साचत नाही, दारात कचरावाले येतात कचरा घेऊन जाते. आम्हाला जेवढं म्हणजे आमची समस्या होती ना तेवढी आमच्या संग्राम भाईंनी केलेली. आणि एवढं वर पण की आमची दिवाळी पण चांगली झाली, आम्हाला साडेसात हजार रुपये भेटले.
तर काही लोकप्रतिनिधींनी आरोप केला होता दोन दिवसात तीन दिवसापूर्वी का तुमच्या रामवाडीमध्ये कचरकुंडी आहे ते आम्ही क्लिअर करू, आम्ही सगळं हे करू ते करू, तर त्याच्याबद्दल काय बोलणं आहे तुमचं?
कचरा कुंडीवर कचराच नसतो, एक दिवस आड गाडी ती कचऱ्याची येते, कचरा भरून घेऊन जाते. तर हे विना कारण असं ते नाही काही काही पण त्यांच्या मनाने जोडून राहिले नाही.
हा,
तर आमचे सगळं म्हणजे स्वच्छता तर आता पहिल्यापेक्षा तर जास्त स्वच्छता आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे का रामवाडीमध्ये संग्राम भैयांनी पूर्ण स्वच्छता केली, रोडचे काम केले तुमचे, काही नालीचे वगैरे प्रश्न होते ते संग्राम भैयांनी पूर्ण हा.
हा. हा, नालीचे पण सगळे केले. नाही तर आमच्या घरांनी पाणी शिरत होतं, मोऱ्यांनी पाणी अशा गच मोऱ्या भरत होत्या. आता पैप टाकून दिले, दारा दारा चमर केले, तर परत रस्ते चांगले करून दिले. आमचं जेवढं म्हणजे जी समस्या होती आमची ती पूर्ण यांनी केलेली. त्यांच्या बाऱ्यात काही तक्रार नाही. आणि आमची इथं कचरा कुंड कचरा साचायचा तर एक दिवस आड गाडी येऊन कचरा पण भरून जाते. शौचालय पण आम्हाला चांगले.
तसेच अं, काही रामवाडीमध्ये युवक आहेत, अं, त्या युवकांना आपण विचारूया का तुम्हाला भावी आमदार कोण पाहिजे? अं, सर, तुम्हाला भावी आमदार कोण पाहिजे?
आम्हाला भावी आमदार आमदार संग्राम भैयाच पाहिजे.
संग्राम भैयाच का?
नगर शहर बदलताना दिसतंय, त्यांचे काम आहेत आणि अं, बरेचसे त्यांनी उद्योग समूह आणले. नगर शहर चेंज होतंय, रस्ते पहा तुम्ही कसे नसते, रस्ते नव्हते. भावी आमदारांनी असे होऊन गेले, यांनी बर- बरेच वर्ष राज्य केलं, पण नुसते झेंडे झाडायला लावले, जातीवाद पेटला सगळीकडं, नुकसान केलं नगर शहराचं. पण आमदार संग्राम जगताप हे नगर शहरातला युवा पिढी म्हणून आणि नगर शहर चेंज होताना पाहतो तर फक्त भैयांचे होतं.
तर अं, काही लोक आरोप करत आहे का इलेक्शन आलं म्हणून रोडचे काम चालू झाले, त्याच्यानंतर अं, नाळ्याचे काम झाले, त्याच्यावर तुमचं काय आरोप करत आहे? अं, लोकप्रतिनिधी आरोप करत आहे संग्राम भैयावर, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
अहो, ते लोकप्रतिनिधीला कामच नाही दुसरं, त्यांच्याकडे प्रश्नच नाही.
हा.
त्यांच्याकडे दुसरं काय आहे का उत्तर आहे का त्यांच्याकडे? काय त्यांच्याकडे प्रश्न आहेत का? काम होताना त्यांना खपत नाही ना, त्यांच्याकडून काही झालं नाही, त्यांना कुणी ओळखत नाही, ते कधी महापौर झाले तर त्यांचे काम नाहीत. हो, त्यांना काम नाही ना साहेब, त्यांच्याकडे दुसरं आहे का? दुसरा त्याच्याकडे मुद्दा दाखवायचा, तेवढा विषय त्यांनी जर सोडला ना, त्यांनी दुसरा विषय दाखवायचा की का बाबा हे काम आहे ते का, तेवढंच बोलायचं त्यांनी. अहो, नगर शहर बदल त्यांनी दिसतं ते बोला, निधी कशी आणली साहेबांनी, का- काम होते ते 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 विषयच नाही काढायचा. हे दिशाभूल करायचं काम आहे त्यांचं नगर शहर. पण नगर शहर काय आपलं काय आता लहान लेकराचं काय बालिश राहिलेलं नाही. शहर बदलतंय, जनता काय आपली काय लहान राहिले नाही, सगळ्यांना कळतंय. नगर शहर बदलतंय ना, शंभर टक्के एक हजार एक टक्के संग्राम जगताप पुन्हा एकदा आमदार होणार म्हणजे होणार. ते काय आम्ही ओळख, ते पक्ष ओळखत नाही, त्यांना आम्ही ओळखतच नाही. आम्ही फक्त आमदार संग्राम जगताप यांना ओळखतो. अनुक्रमांक चार आणि आमचं चिन्ह घड्याळ.
तर अं, काही युवक आहेत ते म्हणतात का पुन्हा संग्राम भैयाच आम्हाला पाहिजे, संग्राम भैयाचे काम चांगले आहे, तर पुन्हा संग्राम भैयाच आम्हाला पाहिजे. अं, भैयांसाठी महिलांचं काही अं, कोड वगैरे बो- म्हणणार आहेत ते. हा, बोला ताई.
एक रुपयाची संत्री, संग्राम भैया मंत्री.
बोला ताई.
वरखेड देवीच्या मंदिरापुढं अं, चा- चांदीचा रांजण, रांजणाला सोन्याचं झाकण आणि संग्राम भैयाला वरखेड देवीचं राखण.
हा बोला.
अं, तुळजापूरच्या अंबाबाईला बुऱ्हाणनगरच्या पालखीचा मान, तुळजापूरच्या अंबाबाईला अं, बुऱ्हाणनगरच्या पालखीचा मान आणि संग्राम भैया आमची अहिल्यानगरची शान.
का नगरचा भावी आमदार कोण? अ, ताई, कोण पाहिजे तुम्हाला आमदार?
संग्राम भैया. त्यांनी आमच्या इथं खूप काम केले, रस्त्याचे काम केले, अं, पाण्याची सोय आमच्या इथं, अं, रस्त्याच्या लाईटी लावलेल्या आहेत, सगळे काम आमचे व्यवस्थित आहे.
तर संग्राम भैयाच का? हम्म. हम्म. हा.
आम्हाला संग्राम भैयाच पाहिजे.
तुम्हाला संग्राम भैयाच पाहिजे.
हो हो.
काही लोकप्रतिनिधींनी असा आरोप केला का तुमच्या इथं सगळं चोकअप आहे, नाल्या कचरा आहे, आम्ही काय पलट करू, असं करू, तसं करू.
नाही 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 सगळे कामावाले येतात, सगळे कामगार पण व्यवस्थित येतात, नाल्याचे काम पण करतात.
हा.
आमचे इथलचे बरेचसे काम त्यांनी केले.
तर ताईंचं म्हणणं असं आहे का संग्राम भैयांनी सगळे काम इथे केलेले आहेत आणि आम्हाला पुन्हा संग्राम भैया पाहिजे. का नगरचा भावी आमदार कोण पाहिजे? तर साहेब, आपलं नाव काय?
बाळू माने.
बाळू माने. तुम्हाला भावी आमदार कोण पाहिजे?
आम्हाला संग्राम भैया आमदार पाहिजे.
तर संग्राम भैयाच का?
संग्राम भैयाने आमच्या वस्तीतले काम केले, कोबा केला, नाल्या चकाब होत्या, एवढे मोठे पैप दिले टाकून, त्यांनी एवढं मोठं काम केलं कोब्याचं. इथं त्यांच्या झोपडपट्टीवर लक्ष आहे, आया बहिणीवर लक्ष आहे, जान जवान मुलावर लक्ष आहे.
हा.
विरुद्ध पक्ष खाली आवाज उचलीत आहे, हे इकडं काम नाही तिकडं काम नाही. यांना इलेक्शन आले तर विरुद्ध पक्षाला एवढंच पाहिजे संग्राम भैयाची बदनामी करायला. आम्ही आहेत ना पाठीशी, आमच्या भैयाची ज्या बदनामी करीन आम्ही बी आम्ही बी खंबीर आहेत त्यांना. का विरुद्ध पक्षाला थोडंच लागतं, इकडे हे झालं तिकडे ते झालं. तुमच्या डोळ्यात काय गेलं का विरुद्ध पार्टींच्या? हे कोबे केले, एवढे एवढी घाण होती या रामवाडीत, एवढे पैपाचे काम केले, नाल्यांचे काम केले. हा विरुद्ध पक्षाला थोडंच लागत. हे हायमा चालू जैन वगैरे, हे एवढं मोठं मंदिराचं काम, लक्ष्मी आईचं काम, इकडे कुणी बघितलं का लक्ष्मी आईच्या मंदिराकडे कधी डोकून? हा आणि ह्या ह्या लोकांना थोडंच लागत संग्राम भायाची बदनामी करायला. हा आमच्या सारख्याला खेटा ना आम्ही तिथं.
संग्राम भैया, संग्राम भैया का चांगल्यासाठी काम करतेत त्याच्यासाठी.
संग्राम भैयाच का? तर काय काम केले त्यांनी तुमच्या रामवाडीमध्ये?
त्यांनी रस्ते केले, नाल्या केल्या, बरेच अजून लय काम केले, मुलांना आमच्या सपोर्ट केला, लक्ष देते.
हा. तर काही लोकप्रतिनिधींनी दोन तीन दिवसापूर्वी काही व्हिडिओ आला होता की इथं नाले चोकअप हे हे काम नाही झालेले, आम्ही काय पलट करू, इथलचे काम करू, याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
ते खोटं बोलत आहेत. आता त्यांना कळायला लागले, याच्या पहिले त्यांना नाही कळायला लागलं. ते जेव्हा करीत होते तेव्हा ते त्यांच्या होत तेव्हा त्यांनी नाही केलं. आता हे भैया करायला लागले म्हणून त्यांना दाखवलं नाही, म्हणून त्यांची बदनामी करू राहिले ते. पण इथून पुढे आम्हाला विश्वास आहे की भैया काम करतील आणि सगळ्यांसाठी नाही का म्हणजे भैयाच पाहिजे. हीच आमची विनंती की भैयाच यावा.
इथं आपण अ, अजून रामवाडीमध्ये गिरणी आहे या ठिकाणी आलेलो आहोत आपण. अं, नगरचा भावी आमदार कोण पाहिजे ना आपल्याला?
संग्राम भैया जगताप.
तर संग्राम भैयाच का?
कारण आमच्या रामोडीमध्ये त्यांनी खूप काम केले आहेत. ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम चालू होता, पाणी काही जात नव्हतं, पावसाचं जात नव्हतं, नाल्याचं जात नव्हतं, सांडपाणी जात नव्हतं. त्याचे त्यांनी भरपूर मोठी लाईन टाकून दिली. ती लाईन खूप छोटी होती पहिले रोडच्या कामात टाकलेली. अं, इथलं कॉन्क्रिटीकरण झालं भरपूर आतमध्ये सगळं बाहेरपर्यंत आणि भरपूर कामं केलीत भैयांनी इथं. अं, पुन्हा भरपूर अजून कामं राहिली ते पण ते करणार आहेत अजून. असे रखडलेले कामं वगैरे ते अजून चालू आहेत आणि भैयाचे काम अजून चालू आहेत इथं. असं नाही का नाही करू, कामं भरपूर चालू आहेत आणि आम्हाला त्याच्यासाठी आम्हाला भैयाच पाहिजे, संग्राम भैया.
अं, रामवाडीमध्ये एक इस्त्रीवाले आहे. इस्त्रीवाल्याच्या अं, कडे आपण आलेलो आहोत. अं, इस्त्रीवाल्याला विचारू का भावी आमदार तुम्हाला कोण पाहिजे? अं, सर अं, नमस्कार.
नमस्कार.
माय टीव्ही मराठी चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे.
हा, बोला ना सर.
अं, नगरचा भावी आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
ते भैयाच पाहिजे.
तर संग्राम भैयाच का?
संग्राम भाई, संग्राम भैया पाहिजे, कारण की आम रामवाडीमध्ये त्यांनी बरेचसे कामं केले आहेत.
का पण संग्राम भैयाच का पाहिजे?
इथून पुढे बी त्यांनी कामं करावा हीच इच्छा आहे.
तर तुमचं म्हणणं असं आहे का संग्राम भैयाचे काम चांगले आहे, संग्राम भैया इथं काम करतात?
हो, आहे ना. हो, करतात ना, कारण केलेली बी कामं त्यांनी.
हम्म.
हम्म. केलेले या यापूर्वी बी कामं केलेले, इथून पुढे पण करावं.